Swargate अत्याचार प्रकरणातील आरोपी the- Dattatray Gade यांचे वकील आपल्या सोबत आहेत. सर, तुम्ही जेव्हापासून या आरोपीचं अ, आरोपपत्र स्वीकारलं, म्हणजे अ, त्याच्याबद्दल आपण अ, कोर्टामध्ये अ, गेलात, त्यानंतर आपल्यावरती ट्रोलिंग व्हायला लागली, अशा प्रकारच्या काही घटना घडतात आपल्यासोबत,
चालूच आहे. जे पांचट लोक असतात, फोन करणार, माहिती विचारणार, तू कशाला घेतली आणि काय केली आणि ते बघ हे असं आलंय ते तसं आलंय, अशा त्यांच्या फालतू गप्पा चालूच आहे. म्हणजे प्रेशराईजपणा जो आहे तो चालूच आहे. परत जर तुम्ही सोशल मीडियाला बघितलं तर खाली घाण कॉमेंट्स आहेत, जातीवाचक कॉमेंट आहेत. माझ्या आई बहीण, माझ्या बायको जे काय असेल त्यांच्यावर कॉमेंट्स आहेत. त्यांना काय अधिकार आहे माझ्या आई बायको बहिणीवर बोलायचा?
यासाठी तुम्ही काय पोलीस प्रोटेक्शन मागितले?
येस, मी पोलीस प्रोटेक्शन मागितलंय. याशिवाय माझं असं म्हणणं आहे, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की ज्या ज्या लोकांनी माझ्या आई बहिणीवर शिव्या दिल्यात आणि कम्पेअर केलेलं आहे त्यांना मी निश्चितच कोर्टात खेचणार.
नक्कीच. एक आरोपीचा वकील म्हणून नेमकं तुम्हाला काय वाटतं, हे सध्या केस कुठेतरी भरकटवलं जाते किंवा त्या महिलेच्या विरोधामध्ये या सगळ्या के- बाजू घ- घडतायत किंवा त्या महिलेला कुठेतरी बदनाम करण्याचं काम सुरू आहे असं वाटत नाही?
ती पीडिता माझी ताई आहे. कुठल्याही महिलेची आबरू जपून हे करणं पाहिजे हे माझं कर्तव्य आहे. म्हणून त्या ताईविषयी मी कधीच आजपर्यंत काही बोललेलो नाही. हेच ठर त्याच्यावर जे काही झाला प्रसंग झाला नाही झाला हे कोर्ट ठरवेल.
या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्यावेळेस हाताळत होतात, आता त्याचं अ, तुम्ही अ, के त्याची केस घेताय तुम्ही, याच्यावरती तुम्ही तुम्हाला बाकी जण काय म्हणतात?
काही लोक माझ्या फेवरमध्ये आहेत आणि काही लोक नाराज आहेत.
आरोपीला वकील अशा घटनांमध्ये ज्यावेळेस बलात्काराचा एखाद्यावरती अ, गुन्हा दाखल होतो, अशा अ, लोकांना वकीलच कसं काय मिळतो असा प्रश्न सर्वसामान्यांकडे मिळतो.
नीच कसाब, कसाब सारख्या नीच माणसाला वकील मिळू शकतो, मग ह्याला का नाही? हा तर भारतीय नागरिक आहे, बरोबर आहे की नाही?
माझं म्हणणं काय आहे, आता ह्याला कुठेतरी ते आता कोर्ट ठरवेलच, बारा दिवसांनी या सगळ्या गोष्टीमध्ये सुनावणी होईलच, पण आता सध्या ज्या काही महिलांच्या अ, बाजूने अ, काही लोक बोलतायत आणि तुम्ही जे म्हणताय की ते सगळं जे घडलं ते सहमतीने घडलं, एकंदरीतच कशा पद्धतीने बघताय या सगळ्या?
ते मी सहमती वगैरे हा शब्द अजून जे असेल ते आता बारा मार्च आहे, त्यामुळे त्या दिवशी ते भाष्य योग्य आहे.
त्यांच्यामध्ये पैशाचा व्यवहार झाला होता.
ते माझा काही संबंधच नाही त्या बाबतीत, मी हेच केलेलं नाही, ते कोर्ट ठरवेल.
आणि अजून एक मुद्दा इथे घेतो मी. आपण जसं म्हणतो की आरोपींना वकील भेटलाच का पाहिजे, बलात्कार झाला, रेप झाला, अशा नीच घटनेमध्ये अं, ह्यांना वकील भेटलाच का पाहिजे, तर तुम्ही एक रेकॉर्ड बघू शकता, मी नाही म्हणत, अं, कोर्टाचं हे ह्याच्यावरती की खूप कमी पर्सेंटेज आहे. म्हणजे आपण बघितलं की तीन ते पाच टक्के केसेसच फक्त सिद्ध होतात की बाबा ह्यांनी खरं असा असा कृत केलं होतं. तर आता जर आपण म्हणलं की आरोपींना वकील भेटलाच नाही पाहिजे, तर बाकीचे जे पंच्याण्णव टक्के आहेत त्यांच्यावरती हा अन्याय होणार. मग त्यांना वकीलच भेटला नाही तर बाकी पंच्याण्णव टक्क्यावरती अन्याय होता, इकडे लक्ष कोण देणार? तर असं गोष्ट आहे. त्यामुळे वकील मिळणं हा त्याचा संविधानिक अधिकार आहे.
पुरुष म्हणजे अत्याचारी आणि महिला म्हणजे पीडिता ही व्याख्या बदलण्याची वेळ आलेली आहे. स्त्री आणि पुरुष हे समान आहे.
नक्कीच एकंदरीतच आपण पाहिलं तर स्वारगेट अत्याचार प्रकरणाला कुठेतरी वेगळं वळण दिलं जाते का काय असा कुठेतरी प्रश्न विचारला जाऊ लागलेला आहे. आणि यासोबतच अ, जे आरोपीचे वकील आहेत वाजिद खान यांना आता अ, समाज माध्यमांवरती यांच्यावरती ट्रोलिंग केलं जातंय, त्यांच्या परिवाराला त्याचा नाहक त्रास दिला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे. आणि यासाठीच त्यांनी अ, पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार यांना भेटून त्यांनी पोलीस प्रोटेक्शन मागितलेलं आहे. आता एकंदरीतच पुढे त्यांना पोलीस प्रोटेक्शन कशा पद्धतीने मिळतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.